मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला बरेचदा चिंता वाटत असते आणि चिंता इतकी तीव्रतेची होऊन जाते की ज्यातून आपल्याला सामान्यपणे काम करणे सुद्धा जड जाते. मित्रांनो, आपल्यामध्ये खूप मोठ्या तीव्रतेची चिंता आहे, ज्या चिंतेमुळे आपण सामान्यपणे काम करू शकत नाही. अशावेळी आपण काय केले पाहिजे, तर यासाठी एक उपाय करणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपण कोणत्याही गोष्टीने चिंतित असू, म्हणजेच अशी ती गोष्ट असेल की आज रोजी आपल्याकडे कुठली तरी समस्या आहे किंवा आपल्याकडे ती गोष्ट नाही म्हणून आपल्याला ती चिंता सतावत आहे. सतत समस्येबाबत विचार येत आहे, सारखा एक एक विचार आपल्या मनात तोच तो निर्माण होतो आहे. मित्रांनो, अशातूनच आपल्याला मार्ग काढायचा आहे आणि मार्ग अतिशय सोपा आहे आणि उत्तम पण आहे. मित्रांनो, चिंता याबाबत असते की एखादी गोष्ट झाली नाही किंवा एखादी गोष्ट आपल्याकडे नाही म्हणून. पण यासाठी एक काम आपण जर केलं तर नक्कीच आपली चिंता ही कमी होऊ शकते. मित्रांनो, आपण नेहमी बाहेर बघतो, आपल्याकडे जी गोष्ट नाही ती आपण बघतो. जर आपण आपल्याकडे बघितलं, आपल्यामध्ये ज्या गोष्टी आहे त्या गोष्टींना बघितलं, आपल्यामध्ये सुंदर काय आहे, आपल्यामध्ये शारीरिक रचना आहे, आपल्याला हात आहे, पाय आहे, डोळे आहे, सुंदर मन आहे, सुंदर शरीर आहे, सुंदर शरीराचे भाग आहे. जेव्हाही एकेका भागाचे आपण परीक्षण करू तेव्हा आपल्याला लक्षात येईल की किती साऱ्या गोष्टी आपल्याकडे आहे आणि ज्यामुळे आपण खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकत आहे. बऱ्याच अशा व्यक्ती आहे की ज्यांच्याकडे काही शरीराचे भाग नाही तरी सुद्धा ते आनंदाने जगत आहे. त्याचबरोबर आपल्याकडे ज्याही गोष्टी आहे, घरातील गोष्टी आहे किंवा बाहेरील गोष्टी आहे, याचेही परीक्षण आपण केले पाहिजे, याकडेही लक्ष दिले पाहिजे. जेव्हा आपण या गोष्टीकडे लक्ष देऊ आणि अन्य व्यक्तीसोबत तुलना करू तर लक्षात येईल की किती साऱ्या गोष्टी इतरांपेक्षा आपल्याकडे अधिक आहे.
जेव्हा आपल्या शरीराकडे, मनाकडे, आपल्याकडे असलेल्या गोष्टीकडे आपण बघतो तेव्हा आपली चिंता ही मोठ्या प्रमाणात कमी व्हायला लागते आणि असलेल्या गोष्टीबद्दल आपल्याला कृतज्ञता वाटून आपला आपल्यातच आनंद आपण शोधायला लागतो आणि खूप मोठ्या प्रमाणात आपल्या जीवनाचा यातूनच आपण आनंद घेऊ शकतो. मित्रांनो, नक्कीच लक्षात आले असेल. जीवनाला अशाच पद्धतीने बघणे शिका. आपण हे विचार नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.